तर मित्रांनो नमस्कार. आता राजवैद्य आयुर्वेदमध्ये तुम्हाला मी आज एक असाही उपचार आयुर्वेदिक इलाज घेऊन आलेलो आहे, आयुर्वेदिक उपाय की गुडघे रोगावर. गुडघे रोग म्हणजे गुडघे दुखतात बघा, गुडघे कटकट वाजतात आणि गुडघ्यांमध्ये वेदना अशा भयंकर होतात. जसं आपलं उतारवय लागू लागतं तसे आपल्याला वेदना जास्त जाणवतात. तर त्या गुडघे रोगावर एक आयुर्वेदिक उपाय सांगतो मी, तर लक्षात घ्या कसा करायचा. हे आहे, हे एक आयुर्वेदिक वनस्पतीचं पान आहे, तर त्याला म्हणतात रुई. तुम्हाला कोणत्याही रुईचं पान चालेल, भले निळ्या फुलांची जरी असली, जांभळ्या फुलांची जरी रुई असली किंवा पांढऱ्या फुलांची असली तरी चालेल. कोणत्याही रुईचं पान तुम्हाला चालू शकेल ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी तुम्हाला रुईचं पान घ्यायचं आहे गुडघे रोगावर. दोन्ही गुडघे दुखत असतील किंवा एक दुखत असेल, कटकट आवाज येत असेल आणि बसता उठता तुम्हाला त्रास होत असेल तर हा उपाय नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर काय करायचं, हे रुईचं पान घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर एक वल्ली हळदी अशी वाटून वल्ली हळद पेस्ट याच्यावर अशी लावायची आहे. आणि याच्यावर तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला हे करायचं आहे, त्याच्यावर एरंडेल तेल लावायचं आहे. अशी चौकडून संपूर्ण पानावर एरंडेल तेल लावायचं, त्याच्यावर हळदीचा लेप लावायचा असा, आणि ते पान तुम्हाला तुमच्या गुडघ्यावर बांधायचं आहे रात्रभर. आणि ते पान बांधत असताना तुम्हाला तसंच बांधायचं नाही, ते याच्यावर तेल आणि हळदीचा लेप लावल्यानंतर ते पान थोडं तुम्हाला गरम करायचं आहे आहारावर असं, किंवा गॅसवर चुलीवर कुठेही तुम्ही ते पान गरम करू शकता. ज्या बाजूनं आपण हळद आणि तेल लावलेलं आहे एरंडेचं तेल, तर तेल तुम्ही त्या बाजूनं लावलेलं असेल त्या बाजूनं तुम्हाला गरम करायचं आहे आणि असं असं तुम्हाला गुडघ्यावर बांधून फडक्याने बांधून टाकायचं आहे रात्रभर. सकाळ सोडून टाकायचं आहे, दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसरं पान बांधायचं आहे. म्हणजे हळूहळू तुम्ही 2-3-4 दिवसामध्ये तुमचे गुडघ्यांना आराम मिळेल आणि गुडघे दुखायचे बंद होतील, म्हणजेच गुडघे रोग हा निघून जाईल. असा हा आयुर्वेदिक उपाय जबरदस्त या वनस्पतीचा गुण आहे. तर आम्ही आमच्या आजोबांना हेच उपाय करत आलो आहे. तर नक्की वयस्कर लोकांनी, आज चांगल्या लोकांचं पण आता गुडघे दुखायला लागलेले आहेत, तर हा उपाय नक्की तुम्ही करून बघा. तर ह्या उपायाने भरपूर लोकांना याचा फरक पडलेला आहे. तर गुडघेदुखी हा रोग अतिशय जीवघेणा आहे, म्हणजे चालता येणं अशक्य होतं, उठता बसता यायला तकलीफ होते आणि सर्व कामं ही खुंटून राहतात. म्हणून हा आयुर्वेदिक उपाय तुम्ही नक्की आजमावून पहा, नक्की फायदा होणार आहे. तर याच्यामध्ये काही म्हणजे चुकीचं काही नाही. तर असं आहे, अनेक रुईच्या फुलांचे पानांचे अनेक फायदे आहेत, ते मी पुढे तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहे. तर त्यासाठी आमची ही नक्की तुम्हाला हा म्हणजे उपाय जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन उपायासह, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.